नमस्कार, मी सुनील जावडेकर. आपण गेल्या व्हिडिओमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत होतो आणि त्यावेळेला मी मतदानाची उमेदवार निहाय आकडेवारी ही वाचून दाखवलेली होती. त्याच्यामध्ये मनसेचे दोन हजार चौदाचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे की ज्यांना त्र्याण्णव हजार मतं होती, ते आता या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट, त्याचबरोबर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या आघाडीचे उमेदवार आहेत. आणि त्यामुळे मी असं म्हटलं होतं की भारतीय जनता पक्ष, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांची महायुती जरी असली तरी देखील बाळ्यामामांचं या निवडणुकीमध्ये मतदानाचं जे प्रमाण आहे ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमुळे आणि त्याचबरोबर काँग्रेसच्या इथल्या भिवंडीतील परंपरागत मतदारांमुळे त्यांचं मतदानाचं प्रमाण किती वाढतं यावर या मतदारसंघातील एकूणच कोण हारणार आणि कोण जिंकणार यांचं गणित अवलंबून आहे. भिवंडीतलं जर राजकारण बघायचं झालं तर गेल्या काही महिन्यांमध्ये आपण जर लक्ष दिलं तर साधारणपणे केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि मुरबाडचे भाजपचे आमदार किसन कथोरे यांच्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून शीतयुद्ध अगदी काही वेळेला ते उघडपणे झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांचे जे परस्पर संबंध आहेत ते पूर्वी इतके काही मधुर राहिलेले नाहीत. दोन्हीही म्हणजे दोन्हीही हे भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत, मात्र तरी देखील मंत्रिपदांमधील स्पर्धा असेल किंवा भाजपमधील पक्षांतर्गत स्पर्धा असेल, या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर कपिल पाटील यांच्यासाठी किसन कथोरे यांच्याकडून मनातून मदत किती होते हे या निवडणुकीत बरचसं काही चित्र स्पष्ट करणार आहे. याचं कारण असं आहे की भिवंडी मधला जो ग्रामीण भाग आहे, मग भिवंडी ग्रामीण मतदारसंघ असेल, मुरबाडचा मतदारसंघ असेल किंवा शहापूर असेल, या तीनही मतदारसंघामध्ये कुणबी मतदारांचं प्रमाण हे लक्षणीय आहे. जर राज्यामधली गेल्या काही महिन्यांमधली जर मराठा आरक्षणाची आंदोलनं आणि नंतर ओबीसी समाजाची आंदोलनं ही जर लक्षात घेतली आणि त्याचा जर परिणाम भिवंडीतल्या या एकूण राजकीय परिस्थितीवर झाला तर इथलं कुणबी मतदार जे आहेत हे भाजपबाबत नेमकी कोणती भूमिका घेतात आणि मुरबाडचे आमदार म्हणून किंवा किसन कथोरे हे देखील कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे किसन कथोरे हे कुणबी समाजाची वोट बँक जी आतापर्यंत त्यांनी पूर्णपणे भाजपच्या पाठीशी उभी केलेली होती, तर ही कुणबी मतदारांची वोट बँक जी आहे जी मुरबाड आणि शहापूर आणि त्याचबरोबर भिवंडी ग्रामीण या तीन मतदारसंघांमध्ये बऱ्यापैकी लक्षणीय आहे. तर ही वोट बँक दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे कपिल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभी होती, तर ही वोट बँक या वेळेला देखील किसन कथोरे हे कपिल पाटील यांच्या पाठीशी उभं करतात का? किसन कथोरेंना जी एक सुप्त नाराजी आहे ती नाराजी दूर करण्यामध्ये भाजपच्या पक्षश्रेष्ठींना यश येतं का हे देखील पाहणं यासाठी महत्त्वाचं आहे. जोपर्यंत किसन कथोरे हे कपिल पाटील यांना मनापासून मदत करत नाहीत तोपर्यंत कपिल पाटील यांचा विजयाचा मार्ग हा तेवढा सुखकर होऊ शकत नाही. याचं कारण जे आहे ते काही दिवसांपूर्वी म्हणजे कपिल पाटील यांची भारतीय जनता पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपच्या उमेदवारांना, सगळ्याच उमेदवारांना पक्षश्रेष्ठींकडून सूचना होत्या की त्या त्या भागातील स्थानिक आमदार असतील, स्थानिक पदाधिकारी असतील भाजपचे, स्थानिक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, पंचायत समितीचे असतील, अशा सर्व नेत्यांच्या घरी जाऊन, घरोघरी जाऊन त्यांना भेटी देण्याचं एक पक्षश्रेष्ठींच्या सूचना होत्या. आणि त्यानुसार उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपचे उमेदवार कपिल पाटील हे बदलापूर येथील आमदार किसन कथोरे यांच्या भेटीसाठी त्यांच्या घरी गेलेले होते. त्यांची भेटही झाली आणि त्यानंतर दोनच दिवसांनी मुरबाडला जेव्हा भाजपचा कार्यकर्ता मेळावा झाला त्या कार्यकर्ता मेळाव्याला मात्र आमदार किसन कथोरे तसेच त्यांच्या समर्थकांनी बहिष्कार घातला होता. त्याच्यामुळे भिवंडी मतदारसंघामध्ये या मुरबाड आणि शहापूर आणि कल्याण, कल्याण पश्चिम तसंच भिवंडी ग्रामीण या चार विधानसभा मतदारसंघांमध्ये आमदार किसन कथोरे यांची भूमिका जी आहे ती लवकरात लवकर भाजप पक्षश्रेष्ठींकडून स्पष्ट होण्याची खूप गरज आहे. ती जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे या दोघांमध्ये जर असंच शीतयुद्ध यापुढे सुरू राहिलं तर मात्र भिवंडी लोकसभेतलं चित्र हे भाजपसाठी काहीसं धूसर होऊ शकतं. हा धोका भाजप पक्षश्रेष्ठींनी लक्षात घेण्याची गरज आहे. अर्थात कपिल पाटील यांच्यासाठी जसा भिवंडीचा पेपर सोपा नाही, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे हे जे उमेदवार आहेत यांच्यासाठी देखील हा पेपर बिलकुलच सोपा नाही. याचं कारण असं आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघ कोणी लढवायचा यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये जोरदार रस्सीखेच झालेली होती आणि हा तसा मतदारसंघ जो आहे हा पूर्वीपासून आघाडीमध्ये असताना म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी असताना काँग्रेसकडून लढवला जात होता आणि त्यामुळे हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ आहे. असं असताना जे काही महाराष्ट्रातलं राजकीय चित्र गेल्या दोन अडीच वर्षांपासून बदललेलं आहे त्याचा एक लाभ म्हणा हा राष्ट्रवादीला मिळाला आणि त्याच्यामुळे शरद पवार यांनी या मतदारसंघातून राष्ट्रवादीचा उमेदवार आघाडीचा उमेदवार म्हणून जाहीर केला. हे असं जरी असलं तरी इथला जो काँग्रेसचा परंपरागत मतदार आहे तो राष्ट्रवादीच्या या भूमिकेमुळे हा काहीसा नाराज आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली काँग्रेसचे भिवंडीतले उमेदवार जे होते सुरेश टावरे यांना तीन लाख सदुसष्ट हजार मतं होती आणि दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसचे त्यावेळचे उमेदवार विश्वनाथ पाटील होते तर त्यांना तीन लाख एक हजार मतं होती. त्याच्यामुळे काँग्रेसची जर या मतदारसंघातली काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी मिळून जर एक मतदारांची लक्षात घेतली तर ती साधारणपणे एक सव्वा तीन ते साडेतीन लाख या दरम्यान इथली परंपरागत आघाडीची मतं आहेत. आता ही आघाडीची मतं ही याच्यात या मतदानातली किती मतं बाळ्यामामा म्हात्रे यांना आघाडीचे उमेदवार म्हणून पडतात यावर बरंच गणित अवलंबून आहे. कारण काँग्रेसचे इथले स्थानिक कार्यकर्ते त्यांचा परंपरागत मतदारसंघ राष्ट्रवादीने हिरावून घेतल्यामुळे नाराज आहेत. स्वतः सुरेश टावरे यांनी ही नाराजी कालच व्यक्त केलेली आहे की बाळ्यामामा म्हात्रे यांना काँग्रेसचं अपेक्षित सहकार्य मिळणार नाही असं त्यांचं जाहीर विधान आहे. आणि त्यामुळे हा जर बाळ्यामामा म्हात्रेंसाठी एक धोक्याचा इशारा लक्षात घेतला तर काँग्रेसचे परंपरागत मतदार म्हणजे भिवंडी जर लक्षात घेतलं तर भिवंडीमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या भिवंडी शहरात लक्षणीय आहे. आणि हे जर बाळ्यामामा म्हात्रेंकडे आघाडीचा हा परंपरागत मतदार वळू शकला नाही तर बाळ्यामामा म्हात्रेंना मोठी कसरत या निवडणुकीत करावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर भिवंडी शहरातून जे अपक्ष उमेदवार उभे राहतात हे अपक्ष उमेदवार देखील वेगवेगळ्या भागातून उभे राहत असतात. आणि जर आपण दोन हजार चौदा मधल्या अपक्ष उमेदवारांना पडलेली मतं लक्षात घेतली तर ती साधारणपणे पन्नास ते पंचावन्न हजाराच्या घरात आहेत. तसेच नोटाला जी मतं पडतात ती दहा ते बारा हजाराच्या घरात पडतात. त्याच्यामुळे हा जो काही एक अपक्ष मतदार आणि नोटांचा मतदार हा जर बघितला तर ही पासष्ट हजार मतं जी आहेत ही नेमकी कोणाच्या पथ्यावर पडतात, म्हणजे भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना हे अपक्ष उमेदवार पथ्यावर पडतील का राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना या अपक्ष उमेदवारांमुळे फटका बसू शकतो, हे देखील पाहणं या निवडणुकीमध्ये खूप उत्सुकतेचं आहे. या व्हिडिओचा पुढचा भाग लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.